अ, जे मराठा आणि कुणबी एकच आहे, तर हे याच्यामध्ये तीन तीन चार चार जजमेंट हायकोर्टामध्ये झालेले आहे की मराठा हा प्रवर्ग वेगळा आहे आणि कुणबी प्रवर्ग हा वेगळा आहे.
डीएनए असं म्हणणारे devendra fadnavis हे ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाचा त्यांनी घात केलाय, ही भावना राज्यातील ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाची झालेली आहे.
की झुंडशाही करून गर्दी जमवून असे निर्णय लावू शकतात, असे जी आर काढू शकतात. म्हणजे आता प्रत्येक समाज हाच विचार करणार की लाखोच्या संख्येने एकत्र यायचं म्हणजे मनमानी करायची आणि कुठलाही जी आर काढायला लावायचा.
प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही ओबीसीचे आंदोलन करणारे, रस्ता रोको करणारे कार्यकर्ते आहोत. ओबीसीच्या आणि भटके विमुक्त समाजाच्या जर अधिकारावर गदा येत असेल तर जालना जिल्हा आणि जालना जिल्ह्यातील सर्व ओबीसी भटके विमुक्त समाज याचा प्रतिकार याही पेक्षा तीव्र स्वरूपात केल्याशिवाय राहणार नाही.
का सरकार संविधानाने चालणार आहे का हैद्राबाद गॅझेटनुसार? हैद्राबाद गॅझेटनुसार जर का सरकार चालणार असेल तर आता प्रत्येक गोष्ट ही हैद्राबाद गॅझेटनुसारच करा. मग
काल राज्य सरकारने मराठा आरक्षणाचा जी आर काढलेला आहे व त्याबद्दल ओबीसी समाज राज्यभरात तीव्र आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण आलेलो आहे जालना जिल्ह्यातील जिल्हाधिकारी या कार्यालयामध्ये. या ठिकाणी ओबीसी समाज बांधवांकडून राज्य सरकारच्या जी आर ची होळी करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत काही ओबीसी समाज बांधव आहेत. मला सांगा, आज ओबीसी समाज तुम्ही इथे एकवटला आहे, होळी केली राज्य सरकारच्या जी आर ची, काय प्रमुख मागणी आहे?
आमचं एकच मत आहे की आमचा मराठा समाजाचे शैक्षणिक किंवा नोकऱ्यामधल्या आरक्षणाला आमचा विरोध नाहीये, पण हे जे मराठ्यांचं राज ओबीसीकरण जे चालू आहे त्याला आमचा तीव्र प्रकारचा विरोध आहे. आता आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जालन्यामध्ये या जी आर ची होळी केलेली आहे. हे शासन आम्हाला सांगत होतं की आम्ही ओबीसीचा वाटा कमी होऊ देणार नाही, आम्ही ओबीसी मध्ये आरक्षण देणार नाही, पण काल धडाक धडकन जी आर आला आणि जे मराठा आणि कुणबी एकच आहे, तर हे याच्यामध्ये तीन तीन चार चार जजमेंट हायकोर्टामध्ये झालेले आहे की मराठा हा प्रवर्ग वेगळा आहे आणि कुणबी प्रवर्ग हा वेगळा आहे, तरी हे शासन मुजोरी शासनाने केलेली आहे आणि जी आर काढलेला आहे, त्याची आम्ही आज काय होळी केलेली आहे. आणि जिल्हाधिकारी सा-, साहेबांना सांगितलेलं आहे की आम्ही जर तुम्ही जर का या गोष्टी वेळेस थांबवल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये प्र-, राज्य राज्य प्रत्येक शहरामध्ये गावखेड्यामध्ये ओबीसी आंदोलक हा आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही.
मला सांगा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ओबीसी समाजाच्या पाठीत खंजर खुपसल्यासारखं असं वाटतंय का?
खंजीर खुपसला नाही तर त्यांनी ओबीसीच्या भावना दुखवल्या आहेत. मी ओबीसीचा डीएनए असं म्हणणारे devendra fadnavis हे ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाचा त्यांनी घात केलाय, ही भावना राज्यातील ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाची झालेली आहे.
या जी आर बद्दल कोणाच्या प्रेशराईज लावून हा जी आर काढला असं वाटतं?
शंभर टक्के दिसत होतं. झुंडशाहीला आणि दबाव तंत्राला बळी पडून राज्य सरकारने हा जी आर काढला अशी महाराष्ट्रातील ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाची भावना झाली.
तुम्ही मागील कित्येक वर्षापासून ओबीसीच्या संदर्भात लढा देत आहेत, आता पुढची रूपरेषा कशी असणार ओबीसी नेता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
या राज्यामध्ये आम्ही जालना जिल्ह्यामध्ये ओबीसीची जात जनगणना, एल्गार सभा, त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही ओबीसीचे आंदोलन करणारे, रस्ता रोको करणारे कार्यकर्ते आहोत. ओबीसीच्या आणि भटकेमुक्त समाजाच्या जर अधिकारावर गदा येत असेल तर जालना जिल्हा आणि जालना जिल्ह्यातील सर्व ओबीसी भटकेमुक्त समाज याचा प्रतिकार याही पेक्षा तीव्र स्वरूपात केल्याशिवाय राहणार नाही.
आता तुम्ही मगाशी म्हटलात की ओबीसी समाज हा लाखोच्या संख्येने मुंबई येथे मोर्चा काढणार आहे, कशी रूपरेषा असणार, काय सांगणार सरकार?
आता या सगळ्या गोष्टी आम्ही आता या प्राथमिक स्तरावरती आम्ही आज इथं विरोध केलेला आहे आणि आदरणीय छगनराव भुजबळ साहेब जे की या ओबीसी समाजाचं पूर्ण महाराष्ट्राचं नाही तर देशाचं नेतृत्व करतात, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे जे करायची आवश्यकता आहे समाजाला ते अतिशय तीव्र आंदोलन केल्याशिवाय आमचा समाज राहणार नाही. तो मुंबईत असो, तो जालन्यात असो, तो अंतरवाली सराटीत असो, तो प्रत्येक ठिकाणी आम्ही ते निदर्शनं, ते आंदोलन आम्ही करणार.
हा जो जी आर सरकारने काढला, मी परत तुमच्याकडे येतोय, याच्यामध्ये ओबीसी समाजाचं कुठलं नुकसान होणार आहे, काय मला असं स्पष्ट द्या.
ओबीसी समाजाचं नुकसान एकाच मुद्द्यात आहे. सरकारचा शेवटचा जो पॅरा आहे जी आरचा, त्या पॅरामध्ये त्यांनी जी काही कार्यपद्धती विशद केलेली आहे, वंशावळ, सगळे सोयरे आणि हा शब्द टाकून त्यांनी ओबीसीची अवहेलना केली आहे, त्यांच्या भावना दुखवलेल्या आहेत. हीच ओबीसी आणि भटकेमुक्त समाजाची भावना.
मला सांगा, ओबीसी समाज हा राज्यभरात आक्रमक झालेला आहे. आता तुम्ही मगाशीच एक सरकारच्या जी आर ची होळी केलेली आहे, काय होतं, काय मनात भावना?
भावना काय की आता महाराष्ट्रातल्या सबंध ओबीसी बांधवांना हेच हेच समजलंय की झुंडशाही करून गर्दी जमवून असे निर्णय लावू शकतात, असे जी आर काढू शकतात. म्हणजे आता प्रत्येक समाज हाच विचार करणार की लाखोच्या संख्येने एकत्र यायचं म्हणजे मनमानी करायची आणि कुठलाही जी आर काढायला लावायचा. म्हणजे मला ओबीसी समाजाला हा प्रश्न पडलाय की नेमका सरकार संविधानाने चालणार आहे का हैद्राबाद गॅझेटनुसार? हैद्राबाद गॅझेटनुसार जर का सरकार चालणार असेल तर आता प्रत्येक गोष्ट ही हैद्राबाद गॅझेटनुसारच करा. मग हा विषय तसा आहे ना, जर तुम्ही हैद्राबाद गॅझेटनुसार करा निर्णय घ्यायले ना, मग संविधान पाहिजे कशाला? म्हणजे संविधान आता सरकार मानायला तयार नाहीये, मग आमच्या ओबीसीवर अन्यायच होणार आहे. अन्याय नाही होणार तर काय होणार आहे? आणि हा ओबीसीचा ओबीसी होणार अन्याय जालन्यातला ओबीसी सहन करणार नाही, यासाठी आम्ही तीव्र लढा आता उभा करणार.
ओबीसी समाजाचे बरेच आमदार खासदार आहेत, मग यांना सर्वांना करून मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एकमताने एका विचाराने हा निर्णय घेतला असं वाटतंय?
एकमताने म्हणजे आता सरकार त्यांचं आहे, आज जवळपास पूर्णपणे स्पष्ट
ओबीसी मध्ये पण बरेच मंत्री खासदार आहेत ना,
त्यांना काहीतरी त्यांना काहीतरी भूल थापा देऊन फडणवीस साहेबांनीच पाठवलं असेल, की बाबा तुम्ही तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. पण आताच मुंडे सर जसं म्हटले की बाबा शेवटच्या पॅरामध्ये पूर्णपणे स्पष्ट लिहिलेलं आहे की वंशावळ, त्याच्यानंतर सगळे सोयरे हे स्पष्टपणे तुम्ही मान्य करायला तयार तयार राहिले की जे जे मागच्या शिंदे साहेबांनी नाही नाही केलं, पण तुम्ही सरळ सरळ द्यायला तयार झाले की आम्ही सगळ्या सोयऱ्यानुसार आरक्षण द्यायला तयार आहे. म्हणजे आता माझ्या भावानं जर का एखाद्या एस सी मुलीसोबत लग्न केलेलं आहे किंवा बहिणीनं केलेलं आहे, मग ते आमचे सगळे सोयरे झाले. मग आम्हाला ते आरक्षण देता का? ते देता आम्हाला आरक्षण? काय चालू आहे?
सगळ्या सोयऱ्याच्या मुद्द्यावरून यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. काय सांगा, जे हैद्राबाद गॅजेट लागण्याचा जी आर काढण्यात आला कसं वाटतं?
हैदराबाद गॅजेटचा जी आर जो जी आर काढलेला आहे तो पूर्ण चुकीचाच आहे. आणि संविधान जे सांगते ते करा ना, कुठले बी जी आर काढण्यात काय अर्थ नाही. जे संविधानाप्रमाणे लिहिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिले त्याप्रमाणे चला, जे घटनेप्रमाणे लिहिले ते चला. बाकी मग कुठले बी जी आर असेल, हैदराबाद गॅजेट असेल, कुठं साताऱ्याचा असेल, कुठं रायगडचा असेल, अशा गोष्टी निजामकालीन गोष्टी होत्या, त्या त्यांना जसं वाटलं तसे लिहिलेल्या आहेत त्या. आणि त्यात भरपूर म्हणजे काय असं तोंडी येते, ते काय असं निगडीत राहून लिहिलेलं नाही, कोणाच्या वास्तवाशी निगडीत राहून लिहिलेलं नाही. एक आपले जनरल लिहिलेले ते हैदराबाद गॅजेटचे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य ज्या निवडणूक आहेत याच्यावर याचा परिणाम होणार?
शंभर टक्के परिणाम होणार. याचे भोग या सरकारला भोगावं लागतील. येणाऱ्या स्थानिक ज्या स्वराज्य संस्था आहेत याचा परिणाम शंभर टक्के या सरकारवर होणार. याचे परिणाम या सरकारला भोगावंच लागणार, कारण की devendra fadnavis जो घात केला ओबीसीचा, हा घात त्याची परतफेड स्थानिक स्वराज्य संस्था होणार.
नक्कीच ओबीसी समाज बांधवांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये याचे परिणाम राज्य सरकारला पाहायला मिळणार असल्याचा इशारा सुद्धा या प्रसंगी या समाज बांधवांनी दिलेला आहे. स्टोरी डॉट कॉम साठी योगेश, जालना.